कलोते येथील आदिवासींची जागा साफसफाई करून डबर व्यवसाय सुरू करण्यासाठी भाडेतत्त्वावर घेत मोबदला असेल तो देईल सांगत परवानगी घेऊन जागा बळकावली असल्याची तक्रार शेतकऱ्यांनी केल्यानंतर आदिवासी शेतकरी बांधवांची कोणत्याही प्रकारची फसवणूक केलेली नसून रीतसर परवानगी घेऊन खरेदी खत केला आहे. तहसीलदारांनी सर्वांना बोलावून जबाब अंगठे घेतले आहेत. तसेच शेतकऱ्यांच्या नावावर राष्ट्रीयकृत बँकेत पैसे टाकले आहेत, अशी माहिती उद्योजक संजय सोनावणे यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. जमीन खरेदी प्रकरण सन 2006 पासून आहे. 2024मध्ये मंत्रालय, जिल्हाधिकारी, तहसीलकडून रीतसर ऑर्डर मिळाल्यानंतर खरेदी खत केला आहे. या दरम्यान तहसीलदारांनी सर्वांना बोलावून जबाब अंगठे घेतले आहेत. तसेच शेतकऱ्यांच्या नावावर राष्ट्रीयकृत बँकेत पैसे टाकले आहेत. सदर जमीन खरेदी प्रकरण 20 वर्षापासून असल्याने गेल्या 20 वर्षापासून शेतकऱ्यांना आपल्या कुटुंबातील सदस्य समजून आर्थिक मदत करत आलोय, भविष्यात करणार आहे. परंतु तिराहित माणसं 2-4 शेतकऱ्यांना भडकावून वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न स्वतःच्या आर्थिक स्वार्थासाठी करीत असून मी त्यांना पैसे देण्याऐवजी शेतकऱ्यांना पैसे दिल्याने माझी बदनामी करीत असल्याचा आरोप सोनावणे यांनी केला आहे.
याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची फसवणूक झाली नाही आहे आणि जी काय आम्ही जे खरेदी खत केलं आहे ते रितसर परवानगी घेऊन केलेलं आहे आणि 2006 पासून याची प्रोसिजर चालू होती. ते 2024ला आम्हाला त्याची ऑर्डर आली आणि त्या ऑर्डरप्रमाणे आम्ही त्याचं रितसर खरेदी खत केलं आहे. रितसर सर्वांनी त्याचे म्हणजे मंत्रालयाने परमिशन दिली, त्या मंत्रालयाने कलेक्टर साहेबांनी परमिशन दिली, त्यानंतर तहसीलदारांनी सर्व एक एक एंट्र्या चेक करून सर्वांना बोलवून त्यांचे सर्वांचे जबाब अंगठे सर्व समक्ष घेऊन नंतर तहसीलदार साहेबांनी सुद्धा ती परमिशन देऊन त्यानंतर खरेदी खत झाले. त्यामुळे कुठल्याही प्रकारची फसवणूक झालेली नाही आहे. तिराईत माणसं जे ते काहीतरी दूषित भावना ठेवून आणि आमच्याकडून आम्हाला काहीतरी पैसे उकळण्याच्या उद्देशाने हे खोटं नाटं सांगतात, तर असं कुठल्याही प्रकारचं केलेलं नाही. आणि तिराईत माणसं आमच्याकडून जे पैसे त्याचे आमच्याकडे डिटेल्ससुद्धा आहेत. त्यांनी आमच्याकडे पैशाची मागणी केली आणि त्यातले पैसे आम्ही त्यांना का दिले, तर शेतकऱ्यांना त्यांनी हायजॅक केलं होतं आणि ते शेतकऱ्यांना सोडतच नव्हते. 3 शेतकऱ्यांना जे हरकतदार त्यांना जेव्हा पैसे त्यानंतर ते पैसे आमच्याकडे रजिस्ट्रेशनला आले, त्यामुळे आम्हाला ते पैसे द्यावे लागले, तर ते पैसे द्यायची सुद्धा गरज नाही. पण शेतकऱ्यांनाच हायजॅक केलं, शेतकऱ्यांनाच किडनॅप करून घेऊन गेले, त्यामुळे ते रजिस्टर आमचं लेट झालं होतं. पण जेव्हा पैसे आल्यानंतर ते शेतकरी आमच्याकडे आले आणि मग रजिस्टर करून घेतलं आम्ही. पण त्याच्याबद्दल सर्व शहानिशा तहसीलदार साहेबांनी केली आहे. तर त्याच्या कुठल्याही प्रकारची आम्ही फसवणूक केली नाही कोणालाच. पण आणि रितसर आम्ही नॅशनल बँकेतून पैसे दिलेले आहेत. हे प्रकरण 2006 पासून चालू आहे आणि 2006 पासून प्रत्येक शेतकऱ्यांना मी सांभाळतोय, त्यांच्या अडीअडचणीला उभा राहतोय. बरं, अडीअडचणी उभा राहतो त्याचा आमचा काय स्वार्थ नाही, पण शेतकऱ्यांना सांभाळण्यासाठी त्यांच्या ज्या अडीअडचणी आहेत त्याला नंतर पैसे देऊन काय उपयोग, त्यांना आताही पैसे देता आले पाहिजे. म्हणून अडीअडचण 20 वर्षानंतर त्यांना आम्ही रितसर पैसे देतो की त्यांच्या कोणाचं लग्न निघालं, कोणाचं काय निघालं, जमीन जमिनीचा नाव जागा राहिली, पण शेतकऱ्यांना त्यांना मदत तर झालीच पाहिजे ना. प्रत्येक जमिनीच्या मोबदला 20 वर्षानंतर म्हणून का उपयोग? आज त्यांची आम्ही जर विकत घेतली जमीन म्हणतो तर जे काय त्यांची प्रोसेसर चालू आहे तोपर्यंत आम्ही त्यांना पैसे देतोच आहे. त्यांच्या लग्न कार्याला, त्यांच्या आजारपणामध्ये हे पैसे पण आम्ही 20 वर्षामध्ये देतोय, ते पण कन्सिडरच होतीलच ना, म्हणून केलं आम्ही सर्व. हे जे शेतकरी आहे हे माझ्या कुटुंबाच्या सदस्याप्रमाणे त्यांना 20 वर्षावर मदत करतोय मी. ते 20 वर्षांतर जमीन नावावर होईल, रजिस्टर होईल, हा भाग वेगळाच, पण त्यांना सांभाळणंही महत्वाचं आहे ना. कारण ते गरीब मला जमीन देत आहे तर ती जमीन जेव्हा नावावर होईल तेव्हा होईल, पण 20 वर्ष त्यांना मी कुटुंबाच्या सदस्याप्रमाणे सांभाळलेले आहे. त्यांच्या प्रत्येक अडचणीत उभा राहिलो, लग्न कार्यात उभा राहिलो आहे. पण आता हे तिरायत माणसं काल आली, मी 20 वर्षामध्ये त्यांना सांभाळतोय. तिरायत माणसं काल परदेशी आले आणि ते त्यांना भडकवतात. 20 वर्ष माझी मेहनत काय फुकट जाणार आहे का? 20 वर्ष जे मी केलं ते काय माझं फुकट जाणार आहे का? 20 वर्षापासून त्यांना मदत करतोय. मदत म्हणजे हा स्वार्थ आहे आमचा की त्यांना पैसे मिळणारच आहेत 20 वर्षानंतर, पण ते त्यांना आज जिथं गरज आहे तिथं महत्वाचे आहे ना. 20 वर्षांनी त्यांना पैसे देतो आम्ही आणि कुटुंबाच्या सदस्यांना त्यांना सांभाळले आम्ही. आम्ही कुणाचीही फसवणूक केली नाही आणि गरिबांची काय फसवणूक करणार आम्ही? कुणाचीही फसवणूक केली नाही आणि आमचं मन आम्हाला सांगतो आणि त्यांनाही माहिती आहे. त्यांचं आता अंतरात्मा त्यांना सांगलं शेतकरी आम्हाला मदत केली की नाही.
यावेळी सोनावणे यांनी आमची फसवणूक केली नसून आम्हाला आमचा मोबदला देऊन गेले 20 वर्ष आमच्या सुखदुःखात मदत करत असल्याचे सांगत त्यांच्यावर केलेले आरोप चुकीचे असल्याचे सांगितले.
आमचे आम्हाला बरोबर दिलं, कधी 20 वर्षापूर्वीपासून पैसे देतं. सोनावणे साहेब चांगले आहेत, त्याही कोणी ती फसवणूक नाही केली आमची कधीच. 20 वर्षापासून पैसे देतात. काय अडचण आली, काय आजार झाला, काय झाला तरी आम्हाला पैसे टायमावर देतात. पैसे तसे मोबाईलवर पण टाकतात. कधी रविवार असला काय असला, पैशाची जरूर लागली दवाखान्यामध्ये जायला तर मोबाईलवरती पण टाकतात. आमच्या जमिनीमध्ये काय खोदकाम पण नाही केला, काय नाही केला. अजून परत जमीन आहे नुसती सांगतात हे लोक का फसवणूक केली, फसवणूक केली. फसवणूक तर केलीच नाही, आमच्या जमिनीला हात पण नाही लावला जमिनीच्या तिथं अजून परत.
आणि आमचा सोनावणे शेठ आणि त्यांनीही आम्हाला सगळे पैसे दिलेले आहेत आणि आजारपणाला पण सगळे पैसे दिलेले आहे. आजारपण, लग्न आणि काही काही झाला तरी पण त्यांच्या दारात जर आम्ही गेलो तरी पण मागं फिरवत नाही. कधी पण पैसे देतो आम्हाला आणि पोरींचा डिलिव्हरी झाली तरी पण आम्हाला पैसे देतो आणि सगळ्या गोष्टीला पैसे देतो. आणि जमिनीचं काहीच नाही केलेला. आणि म्हणजे असं सगळं कधी पण असं हे केलं तरी पण खोदकाम केलेलं नाही आणि काहीच नाही केलेलं आहे.
खोदकाम वगैरे काय
शेटने आमची फसवणूक नाही केली आणि हा.
Bureau report, News 46 Raigad, Khalapur.